कसं कोंडे खेळायचं आहे?
तिकडून चल.
कुठून चल, इकडून इकडून चल.
मला कसं
हा खेळू चल ना मग, खेळू चल.
हो बापरे बाप.
कसं कोंडे खेळ
हो हो चल फास्ट स्पीड मध्ये जरा, स्पीड मध्ये पळ जरा.
माणसाची बसली, मला वाटलं हे चालूच होणार आहे म्हणून बसल्यात, पण परत बघितलं त्याच्यात सगळं शेवाळ आणि तीन गच भरले.
मग आज संडे ना, चालू होणार असेल बहुतेक. <laughs>
पाऊस झालाय मग.
भोसरीला राहत होता त्यावेळेस व्यायामाला इथं रोज.
हे गार्डन असं गार्डन आहे ना, तिकडं भेटत नाही असं.
शिवांश हाय कर. शिवांश कुठं आलाय सांग?
जुन्या गांडला
जुन्या गार्डनला नाही म्हणायचं, भोसरीच्या सखुबाई गार्डनला. सखुबाई
बसली तर शिकू गांडला
गवळी, सखुबाई गवळी गार्डन
पाय गरली गांडला
त्यालाच म्हणता ये नाही.
ते तसलं बंद कर माहिती का, करत बसायचं. म्हणजे चांगल्या गोष्टी काहीतरी करा ना, हे असलं काय आहे?
म्हणला अरे पाणी झाले तिथं घसरगुंडीला सगळं.
ते खेळत
हो हे बघ, पाऊस पडलाय ना तर सगळं पाणी झाले बघ, त्याच्यामुळे खेळता येत नाही, काही सुद्धा खेळता येत नाही. शिवांश तुला मुलं दिसतात का खेळायला तिथं? हे बघ सगळं पाणी पाणी झालेले. हे आहे भोसरीचं सखुबाई गवळी गार्डन आणि ह्यामध्ये सगळं पाणी पाणी झालेलं आहे पावसामुळं. शिवांश तुला काहीच खेळता येणार नाही कारण सगळीकडे. हा मोर पुढून पुढून दिसतोय मोर, चल पुढून दिसतोय, फास्ट पळ, तिथंच जायचंय, चल ना मग फास्ट पुढं. पॅन्ट सोड खाली, पॅन्ट सोड खाली. <laughs> काय होतंय पॅन्टला? पॅन्टला काय होतंय? खाली येते का? <laughs> चल पटकन. बघ इकडून दरवाजा होता, इकडून दरवाजा होता, तो बंद केला वाटतं. गार्डनची फर्स्ट गेटची एंट्री बंद केलेली आहे कारण त्याच्यासमोर पार्किंग झालेलं आहे. गार्डनला एक फेरा मारून झालेला आहे आमचा, चालूच आहे फेरा. संध्याकाळच्या 7 वाजलेले आहेत, घरी जायची घाई आहे. शिवांचा ड्रेस पण राहिलेला आहे घ्यायचा अजून, पण शिवांशला तरी पण पिकॉक बघायला यायचंच होतं गार्डन मधलं. पिकॉक बघायला चल,
नाही नाही, थांब थांब थांब.
ये इकडं, थांबा आधी एक फोटो काढू.
लागते.
शरम दूर करो.
पिकॉकच्या समोर बघ किती छान छान. जा बघ तिकडे बघ, बघ कसला पिकॉक.
क्रॉप पडायचं कुठं आहे तुझं? होय, तुला माहित नाही सिटी काय तर लागशील मार खाशील.
हा हा
ए बाई, येते मला.
झालं का पिकॉक बघून आता? चल आता गाडीकडे चल, चल स्पीड मध्ये चल जरा, फास्ट चल जरा फास्ट. ह्याने लय फास्ट कवर होतं माहितीये का व्यायाम.
चिखल पाणी पाणी.
चल चल तू.
बरं काहीच नाही त्यामुळे
काय झालं? काढते काढते, तुझ्याकडेच आहे मोबाईल. <laughs> अरे कोण?
जागा दिली नाही ना.
चल चल चल. मग कुठं आहे हे, कुठं आहे हे? हे बघ बघ चल. हा चला आता झालं, आता आपल्या गाडीकडे जायचं. आता लय फिरलो आपण. कारंजे आहेत, कारंजे तिकडं बंद आहे वाटतं ते.
तिथं बसत का
नको ते बंद आहे आज.
काय?
कारंजे बंद आहेत रे आज. पळ पटकन तू पुढं.
अरे म्हणजे तिथं ते घसर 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 हाय.
नको आता, नको, अंधार झालाय. कपड्याचं दुकान आहे ना बंद होऊन जाईन आणि तुझा ड्रेस राहील मग दुकानातच. <coughs> त्याच्यामुळे फास्ट चल जरा, फास्ट स्पीड मध्ये पळ. पप्पा कुठे गेले बघ.
तिकडे नाही, तिकडे नाही, साईडला घे. चल चल पुढं. काय झालं?
इथे लय जागा आहे.
हा चल आता. बघ बरं अंधार पडला का नाही किती.
पल्ला.
चल पळ. गार्डन बघून झालं. हे आहे भोसरीचं सखुबाई गवळी गार्डन आणि इथं कारंजाचा स्टॉप दिलेला आहे,
कन्फर्मेशन चालू.
पण ते आज बंद आहे. चल.
मम्मी प्लीज घेतो.
आणि इकडे इकडे. आणि ह्या गार्डनच्या मागे खूप सारे गाडे लावलेले आहेत. मंचुरियन, आईस्क्रीम, वडापाव, पावभाजी, पाणीपुरी. चल इकडे इकडे. फायनली आता घरी चाललेलो आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. Shivansh बस गाडीवर, चल. मागे बसतो का?
पुढे बघ.
बस मग, आपल्याला तिथं उतरायचंय पुढे गेलं.